नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी युवक भारती मराठी या आपल्या पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमातील भाग नंबर पाच, त्यामधील व्याकरण व लेखन या घटकातील प्रयोग हा व्याकरणचा भाग आपण अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रयोग समजावून घेत असताना अगोदर काही उदाहरणं तुमच्यासमोर दिलेली आहेत. त्यातील पहिलं उदाहरण आहे ते वाचा आणि समजून घ्या. विद्यार्थी पाठ्यपुस्तक आवडीने वाचतो हे उदाहरण दिलेलं आहे. त्याबरोबरच चार उदाहरणं खाली दिलेली आहेत. वाक्यातील क्रियापदातील धातू ओळखा. पाठ्यपुस्तक आवडीने वाचणारा तो कोण, वाचले जाणारे ते काय आणि वरील वाक्यातील क्रिया कोणती, असे प्रश्न विचारलेले आहेत. कृती करा म्हटल्यानंतर आपल्याला ते समजून घेऊन कृती करायची आहे. एक म्हणजे वाक्यातील क्रियापदातील धातू कोण आहे, क्रियापद कोणतं आहे, तर वाचणे. पाठ्यपुस्तक आवडीने वाचणारा तो कोण, तर विद्यार्थी. वाचले जाणारे ते काय, पाठ्यपुस्तक. आणि वरील वाक्यातील क्रिया कोणती, वाचण्याची. म्हणजे इथे या वाक्यातून कर्ता, कर्म, क्रियापद हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी हा कर्ता झाला, पाठ्यपुस्तक आवडीने वाचतो यामधील पाठ्यपुस्तक आणि पुढचा भाग आहे ते कर्म झालं, आणि वाचतो हे क्रियापद झालं. क्रियापद हे क्रिया पूर्ण करणारं असतं हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. त्यावरून हे लक्षात ठेवा की वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप त्यांच्याप्रमाणे बदलत असते. म्हणजे वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप त्या कर्त्याप्रमाणे किंवा कर्माप्रमाणे शेवटी बदलते. म्हणजेच वाक्यातील कर्ता क्रियापद, कर्म क्रियापद या संबंधाला प्रयोग असे म्हणतात. म्हणजे वाक्यातील कर्ता आणि क्रियापद यांचा संबंध आहे, वाक्यातील कर्म आणि क्रियापद यांचा संबंध आहे आणि याच संबंधाला आपण प्रयोग असं म्हटलेलं आहे. आता प्रयोग तीन प्रकारचे आहेत, तीन प्रकार आहेत त्यांचे प्रयोगाचे. एक म्हणजे कर्तरी प्रयोग, दोन कर्मणी प्रयोग आणि तीन भावे प्रयोग. आता कर्तरी प्रयोग बघा, कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुष यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होतो, हे त्याचं नियम आणि लक्षण आहे.
कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुष यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होतो. कर्मणी प्रयोग. आता कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंग, इथे आता कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंग, वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होतो. कर्मणी प्रयोग. भावे प्रयोगामध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होत नाही. कर्तरीमध्ये कर्त्याच्या प्रमाणे बदल होतो, कर्मणीमध्ये कर्माप्रमाणे आणि भावेमध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या प्रमाणे बदल होत नाही क्रियापदामध्ये. ही त्यांची तीन प्रकारच्या तीन प्रयोगांची इथे ही लक्षणं झाली. आता एक एक प्रयोग आपण इथे समजावून घेऊया, जे आपल्या लक्षात येईल. कर्तरी प्रयोग. आता उदाहरण देऊया आणि समजून घेऊया. उदाहरण एक वाचून कृती करूया. एक मध्ये अ, समीर चित्र रंगवतो. हे उदाहरण आहे. समीर चित्र रंगवतो. दुसऱ्या वाक्यात क्रियापद बदलण्याचे कारण. दोन, स्वाती चित्र रंगवते. पुढे टिंबटिंब दिलेले आहे. आता यामध्ये क्रियापद बदलण्याचे कारण काय? कारण कर्त्याचे लिंग बदलले. समीर तिथे होता, इथे स्वाती आले, स्त्रीलिंग आलं, त्यामुळे काय झालं? या ठिकाणी क्रियापद बदलले, त्यामुळे कर्तरी प्रयोग. दुसरं अ, मुलगी सूचना फलक वाचते. दुसऱ्या वाक्यात क्रियापद बदलण्या बदलण्याचे कारण मुली सूचना फलक वाचतात. कर्त्याचे वचन बदलले. मुलगी एक वचन, मुली अनेक वचन, कर्त्याचे वचन बदलले. पहिल्या वाक्यात कर्त्याचे लिंग बदलले. त्यानंतर तीन नंबरला अ, आम्ही शाळेत जातो. दुसऱ्या वाक्यात क्रियापद बदलण्याचे कारण त्या शाळेत जातात, म्हणजे कर्त्याचा पुरुष बदलला, आम्ही आणि त्या झाल्या, त्यामुळे त्याचा पुरुष बदलला. त्यामुळे त्याची वैशिष्ट्य होतात. त्या तीन उदाहरणावरून समजून घ्या, सोपं आहे. कर्ता प्रथम विभक्तीत असतो. इथे बघा, समीर, स्वाती. कर्म असल्यास ते प्रथमा किंवा द्वितीया विभक्तीत असते. मुलगी, मुली. वाक्यातील क्रियापद कर्त्याचे लिंग, वचन, पुरुष यानुसार बदलते. आम्ही, त्या. या ठिकाणी अशा प्रकारे ही तीन लक्षणं झाली. त्याप्रमाणे त्याचा नियम असा तयार होतो, जेव्हा वाक्यातील क्रियापद हे कर्त्याचे लिंग, वचन व पुरुष याप्रमाणे बदलते तेव्हा तो कर्तरी प्रयोग असतो. म्हणजे जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्त्याचे लिंग म्हणजे समीर, स्वाती, वचन मुलगी, मुली, पुरुष आम्ही, त्या बदलते तेव्हा तो कर्तरी प्रयोग होतो. त्यानंतर दोन नंबरला कर्मणी प्रयोग. आता कर्तरी प्रयोगाच्या बरोबर विरुद्ध.
आता इथे कर्माचे, तिथे कर्त्याचे होते. उदाहरण एक अ, केशवने सदरा खरेदी केला. दुसऱ्या वाक्यात क्रियापद बदलण्याचे कारण केशवने विजार खरेदी केली, कर्माचे लिंग बदलले. हं? सदरा आणि विजार. कमलने बक्षीस मिळवले, दोन नंबरचं उदाहरण. दुसऱ्या वाक्यात क्रियापद बदलण्याचे कारण कमलने बक्षिसे मिळवली, कर्माचे वचन बदलले. सदरा विजार लिंग बदललं, बक्षीस बक्षिसे वचन बदललं, एक वचनाचं अनेक वचन झालं. त्यामुळे या कर्मणी प्रयोगाची वैशिष्ट्ये, कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो. केशवने केशवने. कर्म नेहमी प्रथमा विभक्तीत असते, ते येथे दिलेले आहे. हां, क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलते. केला, केली, मिळवले, मिळवली याप्रमाणे ते क्रियापदाच्या क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलते. म्हणजेच जेव्हा वाक्यातील क्रियापद हे कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते तेव्हा तो कर्मणी प्रयोग होतो. कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे, लिंग आणि वचन, लिंग वरती दिलेलं आहे केशवने केशवने, बक्षीस बक्षिसे, एक वचन आणि एक वचन, त्याप्रमाणे ते बदलते. म्हणजेच कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याप्रमाणे, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माप्रमाणे. आता भावी प्रयोगामध्ये या दोघांपेक्षा कसा वेगळा विचार आहे बघा. भावी प्रयोग तीन नंबरचा, खालील वाक्यात रोखणे क्रियापदाचे योग्य रूप लिहा. सैनिकाने शत्रूला सीमेवर टिंबटिंब रोखले. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले. सैनिकांनी शत्रूवर सीमे शत्रूंना सीमेवर रोखले. तिन्ही ठिकाणी कर्ता कर्म बदलतं, पण क्रियापदामध्ये काहीही बदल होत नाही, हे लक्षात घ्या. खालील वाक्यात बांधणे या क्रियापदाचे योग्य रूप लिहा. श्रीधरपंतांनी बैलांना बांधले. सुमित्राबाईंनी गाईला बांधले. त्याने गोऱ्ह्याला बांधले. आम्ही शेळ्यांना बांधले. म्हणजे इथे सुद्धा बांधले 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 क्रियापद बदलत नाही. म्हणजे वरील वाक्याचे निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात येतं की कर्त्याचे लिंग वचन एक नंबरचं त्याचं लक्षण बघा, कर्त्याचे लिंग वचन पुरुष बदलूनही क्रियापदाच्या रूपात बदल होत नाही. म्हणजे कर्त्याचं लिंग बदला, स्त्रीलिंग पुल्लिंग, वचन बदला, एक वचन आणि पुरुष बदला, क्रियापदात बदल होत नाही.
कर्माच्या लिंगवचनात बदल करूनही क्रियापदाच्या रूपात बदल होत नाही. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे बदल होतो, कर्माच्या दोन नंबरच्या याच्यात कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदल होतो, पण भावे प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे, कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदामध्ये बदल होत नाही. वरील वाक्यातील सर्व क्रियापदे तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी आहेत हे लक्षण दिसलं की आपल्याला इथे भावे प्रयोग आहे समजून घ्यावे. आता भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये बघा. कर्ता सामान्यतः तृतीया विभक्तीत असतो, म्हणजे कर्ता तृतीया विभक्तीत असतो. कर्म असल्यास द्वितीय विभक्तीत असते. क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी, एकवचनी असते व कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही. म्हणजेच व्याख्या काय होईल, नियम काय होईल, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र राहते किंवा असते तेव्हा भावे प्रयोग होतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रयोगाची उदाहरणं, त्याचे नियम, त्याची लक्षणं समजून घेतली आणि अधिकाधिक उदाहरणं सोडवली, ओळखून दाखवली, या घटकाच्या खालच्या असणाऱ्या कृती सोडवल्या तर आपल्याला या प्रयोगाविषयी अधिक माहिती आणि तो घटक समजून घेण्यास.